नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण जाणून घेणार आहोत. तर आज थोडीशी खरेदी करण्यासाठी ग्राहकांची संख्या कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर गाड्यांची आवक ही मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आज पाहायला मिळते. तर दरामध्ये काय बदल झालेला आहे का हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. तर चला तर मग की आज बटाट्यांच्या दरामध्ये घसरण झालेली आहे का ते पाहायला मिळते. आज साधारणतः बटाट्यांची गाड्यांची आवक जी आहे ते पस्तीस गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये दिवसेंदिवस गाड्यांची आवक जी आहे ते आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आज ब आग्रा बटाट्यांचे गाड्यांची आवक वाढलेली आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते आग्रा बटाट्यांसाठी कमीत कमी हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी बाजारामध्ये ग्राहकांची संख्या कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर बटाट्यांची क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते या बटाट्यासाठी सव्वीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते या बटाट्यासाठी सव्वीस रुपयापर्यंत पाहायला मिळते. क्वाल क्वालिटीनुसार गाड्यांची आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते थोडेसे आज कमी पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता बटाट्यांची, तर क्वालिटीनुसार दर जे आहेत या बटाट्यासाठी सव्वीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी देखील दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, थोडासा कलर असलेला बटाटा पाहायला होतो. तर दर जे आहे ते या बटाट्यासाठी सव्वीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकतो, तर क्वालिटी वेगवेगळी क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर साधारणतः या बटाट्यासाठी पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर आवक बा मार्केटमध्ये भरपूर आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते आज थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकतो, तर या बटाट्यासाठी साधारणतः तेवीस ते चोवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते या बटाट्यासाठी तेवीस ते चोवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. तर आज मार्केटमध्ये गाड्यांची आवक देखील भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आज कमी झालेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांचे दर जे आहे ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला मिळालेले आहेत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.